तर शेतकरी मित्रांनो, आज दोन जून दोन हजार चोवीस आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केले जात असलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. आज दोन जून आहे आणि या ठिकाणी ड्रीप ही चांगल्या प्रकारे नियोजन म्हणजे जे काय आपलं अंतर आहे एक पट्टा पाचचा एक सातचा त्या पद्धतीने इथं टाकलेली आपल्याला बघायला मिळते. हे जे दोन लाईन आहे हे जवळपास पाच फुटाचं आहे, बघू शकता आपण. जे आपण हातानं मोजतो एक दोन तीन चार आणि हे जवळपास पाच, म्हणजे जवळपास हे जे अंतर आहे हे पाच फुटाचं अंतर आहे.
पाच फूट आहे, बरोबर आहे.
परत ते जे अंतर आहे सात फुटाचं आहे.
सात फूट आहे.
आणि यामध्ये हे जे कपाशी काढली दोन चार दिवसापूर्वी कपाशी काढली आणि परत इथं आपण कपाशी यामध्ये शेणखत प्रक्रिया सुद्धा आपण टाकणार आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काही त्या ठिकाणी आहेत, तिकडे सुद्धा बघू शकता.
त्याच्या इकडे दाखव कॅमेरा. ए दादा,
आपल्यासोबत शेतकरी आहेत, थोडं अलीकडे त्यांचा सुद्धा आपण परिचय करूया. भाऊ, आपलं नाव काय?
मी एन डी देशमुख, कारखेडा, मुक्काम पोस्ट कारखेडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम इथून हे तुमच्या अमृत पॅटर्नमध्ये या कपाशी आणि सोयाबीनच्या अ, चर्चामध्ये भाग घेण्यासाठी आणि प्रत्यक्ष ग्राउंडमध्ये अ, पाहण्याकरता आलेलो आहोत, तुमच्याकडून माहिती घेण्याकरिता.
हां, बरं, हां हां आलेले, हां बरं. तर थोडं उशिरा आले तुम्ही, तर आता तुम्हाला याची माहिती कशी मिळाली थोडं सा थोडक्यात सांगा थोडंसं माहिती.
ते आमचे अं, सर आहेत कृष्ण देशमुख, अ, कृष्ण मास्तर, इकडे इकडे. या सरांना आम्हाला माहिती दिली की आपण असं आंबोडा गावामध्ये जाऊ आणि अमृत पॅटर्न आहे तिथं ॲव्हरेज दर खूप आहे, पंचेचाळीस क्विंटलपर्यंत कापसाचा ॲव्हरेज आहे, सोयाबीनचा खूप ॲव्हरेज आहे.
हां हां
तर आम्ही ते बघण्याकरता आज आम्ही नि- आमच्या भागामध्ये फार कमी ॲव्हरेज आहे.
तुमच्या भागामध्ये तुमच्या भागामध्ये पण भरपूर शेतकऱ्यांनी केलेलं आहे या पद्धतीनं.
हो,
आता आपण फोन लावले त्यांना, तुम्ही ऐकलं ना, हे त्यांना एक सुद्धा एकरी अठरा वीस बावीस क्विंटलपर्यंत उत्पादन आलेलं आहे.
बरोबर आहे.
जोपर्यंत आपण करणार नाही एक एकर दोन एकर किंवा सुरुवातीला अर्धा एकर किंवा चार किंवा पाच जरी तास आपण केले तर आपला अनुभव येऊ शकतो की याच्यामध्ये सूर्यप्रकाश जास्तीत जास्त मिळते. जे काय आपल्याला आता सांगितलं जाते ना, जास्तीत जास्त झाडं लावा, जास्तीत जास्त झाडं लावलं तर बियाण्याचा खर्च वाढते. त्याचबरोबर महत्त्वाचं आहे की सूर्यप्रकाश मिळत नाही. कुठल्याही पिकाचं विक्रमी उत्पादन घेण्यासाठी सूर्यप्रकाश महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये झाडं तर भरपूर बसतात. याच्यामध्ये सुरुवातीला आपण झाडं झाडं लावतो, एका एकरमध्ये सात हजार दोनशे साठ झाडं बसतात. जसं की हा जो पट्टा आहे, हा ह्या दोन लाईन येतात हे आणि हे जे लाईन आहे पाच फुटाची आहे.
पाच फूट आहे,
परत हे जे अंतर आहे इथून इथून जे एक अंतर आहे सात फूट आहे, परत पाच फूट आहे.
सात फूट आहे,
म्हणजे सात आणि पाच किती झालं?
बारा.
बारा स्क्वेअर फूट. बारा स्क्वेअर फूटमध्ये दोन लाईन आल्या.
बरोबर.
आता एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूटमध्ये एक एकर क्षेत्र, एक एक गुंठा क्षेत्र, चाळीस गुंठ्यामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजे चाळीस गुंठे.
हम्म, हम्म. बरोबर.
आता हे सात आणि पाच बारा, बारा निम्मे सहा, त्रेचाळीस हजार पाचशे साठ भागीला सहा केलं तर एका एकरमध्ये झाडाची संख्या बसते सात हजार दोनशे साठ. आलं लक्षात?
बरोबर.
जे काय आपण चार बाय दोन लावतो अं, त्याच्यापेक्षा याचं झाड अधिक बसते. जे तीन बाय दोन लावतो की नाही तेवढे झाडं बसते.
हां.
म्हणजे तीन दोन्ही सहा स्क्वेअर फूटवर झाड येते. जे शेतकरी तीन बाय दोन लावतात ना ते तेवढेच झाडे या पद्धतीने बसते. पण सूर्यप्रकाश जास्त मिळते ना.
सूर्यप्रकाश आवश्यक आहे.
हम्म. कुठले हे हे एक फूट आहे.
आणि या पराठीचं अंतर किती आहे? एक फूट.
हा, हे एक फूट, हे सात फूट, हे पाच फूट आणि झाडातील अंतर एक फूट.
अच्छा. हां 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 आणि एक फूट.
हम्म. याच्या याच्यामध्ये आपण जर बोल ना वांज नरगा उबड असते ना ते झाड काढ म्हणजे जे भेसळ झाड राहते की नाही नॉन बेटी वगैरे येते ते- ते काढत असतो आपण झाडानंतर.
हम्म.
ओके.
आणि एकरी उत्पादन
अं, हे जर वर्षभर कापूस राहिला चाळीस बेचाळीसपर्यंत, बोनसड नाही आली तर पन्नासपर्यंत पण जाऊ शकतो जमीन चांगली असते.
पन्नासपर्यंत देऊ शकतो.
पण बोनसडमुळे थोडं दोन तीन वर्ष झाले बोंड भरपूर लागते, पण बोंड फुटत नाही व्यवस्थित. स्वतः जर घेतली तर चांगल्या प्रकारे तारबांबून बांधणं वगैरे आपण चाळीस पंचेचाळीस पन्नास घेऊ शकतो.